आसूदच्या नदीत अडखळ येथील इसमाचा बुडून मृत्यू. दापोली तालुक्यातील आसूद पूल येथे नदीपात्रात गुरुवारी रात्री एका इसमाचा मृतदेह तरंगताना दिसून आला. मनोहर रामचंद्र जांभळे, वयवर्ष पासष्ट, राहणार पाटीलवाडी अडखळ याचा आसूदमधील नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. मनोहर जांभळे ही व्यक्ती दिवसभर आसूदमध्ये फिरताना दिसत होती, मात्र दुसऱ्या दिवशी मनोहरचा मृतदेह आढळला. हकीकत अशी की गुरुवारी रात्री पावणे नऊ वाजता हकीकत अशी की गुरुवारी रात्री पावणे नऊ वाजता गावातील स्थानिक आसूद नदीपात्राकडे खेकडे पकडण्यासाठी गेले असता त्यांना एक मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. लगेचच याबाबत त्यांनी आसूद गावचे पोलीस पाटील विक्रांत बिवलकर यांना फोन करून याबाबत माहिती दिली. त्यानंतर लगेचच पोलीस पाटील विक्रांत बिवलकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन याबाबतची खातरजमा करून दापोली पोलीस ठाण्याला त्यांनी संपर्क साधला. त्यानंतर काही क्षणातच दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर हे घटनास्थळी तातडीने हजर झाले आणि तपासाची सूत्रे हाती घेत पी एस I Yadav यांच्या सहकार्याने सदर मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम हाती घेतलं. मृतदेहाच्या अंगावरील टी शर्टवर मनोहर असे नाव होते आणि ते एका हॉटेल व्यावसायिकाद्वारे पुरस्कृत होते. त्यामुळे त्या इसमाची ओळख पटण्यास मदत झाली. सदर व्यक्ती अडखळ पाटीलवाडी येथील असल्याचे समजले. तात्काळ अडखळ पोलीस पाटील यांच्याशी पोलिसांनी संपर्क साधला आणि या व्यक्तीबाबत त्याच्या नातेवाईकांना कल्पना देण्यात आली. पंचनामा झाल्यानंतर सदर मृतदेह दापोली उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी नेण्यात आला. त्याचबरोबर हरणे दूरक्षेत्र अधिकारी सडकर व पोलीस पंकज पवार यांनी सुद्धा ओळख पटवणे व पंचनामा करण्याचे काम केले. दरम्यान यावेळी घटनास्थळी आसोद पोलीस पाटील विक्रांत बिवलकर, मुरुड पोलीस पाटील समीर बाळ आणि आंबोली पोलीस पाटील रोशनी बडबे असे तीन गावांचे पोलीस पाटील उपस्थित होते. तसंच स्थानिक ग्रामस्थ अनुभव माने यांनी पोलीस पाटील आणि पोलिसांना मोलाचं सहकार्य केलं. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.